आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. मोरया सांस्कृतिक मंडळचे संस्थापक दर्शन अहिर यांच्या वाढदिवसानिमित्तानं महात्मा फुले जन आरोग्य कार्ड वाटप. गोरगरीब जनतेला गंभीर आजारांवरील उपचारासाठी पूर्णपणे निशुल्क गुणवत्तापूर्ण आरोग्य सुविधेचा लाभ मिळण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना शासनानं सुरू केली आहे. या योजनेची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी यासाठी मोरया सांस्कृतिक मंडळचे संस्थापक दर्शन अहिर आणि सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या माध्यमातून दर्शन अहिर यांच्या वाढदिवसानिमित्तानं महात्मा फुले जन आरोग्य कार्ड वाटप काटरंग इथं करण्यात आले.
फाउंडेशन आणि मोरया सांस्कृतिक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दर्शन अहिर यांच्या विद्यमाने आम्ही महात्मा फुले जनआरोग्य योजना याचं जे कार्ड वाटप आहे ते 25 सप्टेंबर 2025 रोजी केले. 3 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या दिवशी या योजनेचे आम्ही फॉर्म भरून घेतले होते. तेव्हा एक शिबिर ठेवलं होतं आणि तेव्हा फॉर्म भरून घेतले होते. वीणानगर, काटरंग, शास्त्रीनगर, मोगलवाडी या एरियातनं अनेक नागरिक तिथे उपस्थित होते. उदंड प्रतिसाद त्या शिबिराला लाभलेला होता आणि त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन करून 25 सप्टेंबर 2025 रोजी काल कार्ड वाटप करण्यात आले. या प्रोग्रॅमला अनेक दिग्गज नेते तिथे उपस्थित होते, जसे सुधाभाऊ घारे स्वतः तिथे उपस्थित होते, त्याच्यानंतर सुनील पाटील होते, मसूरकर साहेब तिथे उपस्थित होते, सुरेखाताई खेडकर होत्या, संतोषदादा बैलमारे, अश्विनीताई पाटील, महादू जाधव, हे सर्व आणि अनेक असे
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या महिला नेत्या श्वेला अहिर यांच्या वाढदिवसाच्या दिवशी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना रजिस्ट्रेशन करण्यात आले होते. त्यानंतर मोरया सांस्कृतिक मंडळचे संस्थापक अध्यक्ष दर्शन अहिर यांच्या वाढदिवसाच्या दिवशी कार्ड वाटप करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कार्याध्यक्ष भूषण पाटील, महिला नेत्या अश्विनीताई पाटील, महिला कार्याध्यक्षा सुरेखा खेडकर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. शास्त्रीनगर, मोगलवाडी, काटरंग, वीणानगर येथील नागरिकांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचे कार्ड वाटप करण्यात आले. शासन आपल्यासाठी नवनवीन योजना राबवत आहे. या योजनाचा लाभ सर्वांनी घेतला पाहिजे. तसेच महात्मा फुले जन आरोग्य योजनेचं रजिस्ट्रेशन करायचं असेल संपर्क साधा, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या महिला नेत्या श्वेला अहिर यांनी केलंय.
आणि जवळजवळ 70 ते 80 लोकांना काल आम्ही कार्ड वाटप केलेले आहेत. अजूनही काही बाकी आहेत, ते येऊन येऊन घेऊन जाणार आहेत. सर्व नागरिकांना एक नम्र विनम्र आवाहन आहे की आत्तापर्यंत आम्ही महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेचे कार्ड वाटप केलेले आहेतच, परंतु अजूनही कोणी बाकी असेल किंवा अजूनही कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी दर्शन एंटरप्राइजेसचं काटरंगमध्ये जे ऑफिस आहे तिथे ते फॉर्म्स उपलब्ध आहेत, तर तुम्ही तिथे येऊन 10 ते 5 या वेळेत कधीही येऊन ते फॉर्म भरू शकता. येताना फक्त तुमच्या रेशन कार्डाची झेरॉक्स आणि आधार कार्डाची झेरॉक्स हे फक्त घेऊन यायचं आहे. आमचा हेतू एकच आहे की प्रत्येक नागरिकाने या योजनेचा फायदा घ्यावा. सरकार आपल्यासाठी भरपूर भरभरून अशा योजना आणतो, त्या प्रत्येक योजनेचा प्रत्येक सामान्य नागरिकांनी, गोरगरिबांनी फायदा घ्यावा, हा एकच आमचा हेतू आहे.